भारतामध्ये निवडणुकीचा काळ अगदी सणांप्रमाणे साजरा केला जातो. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत निवडणूक कुठलीही असली तरी ती जनमानसाचा ठाव घेणारी असते. आत्ताच्या घडीला सर्वत्र चर्चेचा विषय आहे बिहारमध्ये सुरू असलेल्या विधानसभेच्या निवडणुका. राजकारणामध्ये कुणाचं पारडं जड होणार, सत्ता नेमकी कुणाला मिळणार आणि कोण कुणाला पराभवाची धूळ चारणार याबाबत चर्चेला उधाण आलंय. बिहार म्हणजे मगध भूमी. सीतामाईचं माहेर जिथे अस्तित्वात आहे ती मिथिलेची भूमी म्हणजे बिहार. बुद्धांचा विचार ज्या भूमीच्या मातीमधून जगभरात पसरला ती भूमी म्हणजे बिहार. राजकारण, समाजकारण, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न या आणि अशा अनेक गोष्टींमुळे बिहार हे राज्य सातत्याने चर्चेत असतं. आज मात्र या सर्व गोष्टींच्या पलीकडे असलेला बिहार आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. गंगेच्या उत्तरेला मगध, मिथिला, अंगदेश असे प्रांत असल्याचा उल्लेख आपल्याला आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. उत्तर वैदिक काळामध्ये विदेहाची भूमी एक महत्त्वाचं सांस्कृतिक केंद्र म्हणून नावारूपाला आली. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अस्तित्वात असलेलं गुप्त साम्राज्य तत्कालीन प्रदेशाच्या तुलनेत समृद्धीच्या आणि वैभवाच्या शिखरावर होतं. याच काळामध्ये आर्यभट्ट, वराहमिहिर यासारख्या विद्वानांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर भारतीय ज्ञान परंपरेचा पाया रचला. आजूबाजूच्या देशांबरोबर व्यापारी संबंध प्रस्थापित केल्यानंतर बिहार एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक केंद्र म्हणून उदयाला आलं. लिच्छवीचं गणतंत्र अशी बिहारची विशेष ओळख करून दिली जाते. वर्तमान काळात ज्या लोकशाहीवादी मूल्यांचा आपण पुरस्कार करतो ना, ती मूल्य त्या काळात जोपासली गेली होती. त्या काळात या जागी अनेक बौद्ध विहारं होती, म्हणूनच या नगरीला बिहार असं म्हटलं गेलं. नालंदा आणि विक्रमशिलासारखे विद्यापीठ म्हणजे ज्ञानाचं समृद्ध केंद्र होती. काळाच्या ओघात भारतावर परकीय शक्तींनी आक्रमण केलं. सत्तेचा वर्चस्ववाद प्रस्थापित करताना या शक्तींनी मोठ्या प्रमाणात धर्मांतर घडवून आणली. इथली ज्ञानसंपदा त्यांच्या डोळ्यात खुपली आणि विनाशाचा भयंकर तांडव सुरू झाला. बख्तियार खिलजीच्या आक्रमणामध्ये तर कोट्यवधींची लूट झालीच, परंतु हजारो बौद्ध भिक्खूंचं शिरकाण सुद्धा यावेळी घडवून आणलं गेलं. काळाच्या ओघात बिहारमध्ये अनेक सत्तांतर झाली, परंतु इथली कृषी संस्कृती आणि काम करणारा कष्टकरी वर्ग ही ओळख मात्र टिकून राहिली. महात्मा गांधी यांचं आफ्रिकेतून भारतात आगमन झाल्यानंतर त्यांच्या राजकीय चळवळीला सुद्धा इथल्या चंपारणमधूनच सुरुवात झाली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये इथल्या जमीनदार वर्गाचा आणि शेतकऱ्यांचा संघर्ष हा प्रामुख्याने आपल्याला बहुतांश स्तरावर बघायला मिळतो. जातीपातीचं राजकारण, त्यातून निर्माण होणारा संघर्ष आणि या संघर्षामुळे तिथल्या लोकांच्या जीवनावर होणारा परिणाम यामुळे बिहार कायमच चर्चेत राहिला आहे. बिहारच्या सांस्कृतिक विश्वाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मधुबनी या चित्रकलेला विसरून आपल्याला पुढे जाताच येत नाही. वेगवेगळ्या शैलींमधून साकारली जाणारी ही चित्र डोळ्यांचं पारणं फेडणारी असतात. बिहारची ओळख असणारी मधुबनी चित्रकला मागच्या काही काळापासून मात्र अनेक समस्यांच्या गर्तेत सापडली आहे. मास प्रोडक्शन अर्थात मोठ्या प्रमाणात कृत्रिम पद्धतीने उत्पादन वाढल्यामुळे मूळ चित्रकृतींच्या विक्रीवर याचा परिणाम झालाय.
विशेष भौगोलिक संकेत अशी ओळख जरी मधुबनीची असली तरी तिथले अनेक कारागीर आपल्या कलाकृतींमधून मिळणाऱ्या फायद्यापासून वंचित आहेत. जागतिकीकरणाच्या रेट्यात बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडून आलं, मात्र इथले कारागीर आजही अनेक सुखसुविधांपासून वंचित आहेत. बिहारची ही वस्त्र संस्कृती ग्लोबल व्हायला हवी असं मत सुद्धा पंतप्रधान NarendraModi यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं होतं. बिहारच्या राजकीय आखाड्यामध्ये यावेळेला अनेक कलाकार, अभिनेते, सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर उतरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. प्रख्यात गायिका MaithiliThakur असो किंवा भोजपुरी अभिनेता खेसरीलाल यादव यांच्या राजकीय प्रवेशामुळे बिहारच्या निवडणुकीची रंगत अजूनच वाढली आहे. संस्कृतीचा समृद्ध इतिहास घेऊन जगणारी ही भूमी मागच्या काही काळापासून वेगवेगळ्या प्रश्नांना सातत्याने सामोरं जाते. येणाऱ्या काळात या प्रश्नाची योग्य ती उत्तरं बिहारला आणि क्रमाने देशवासियांना मिळतील अशी आशा आहे. बिहारच्या समाज जीवनाविषयी तुमच्या भावना काय आहेत ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.